नाशिक महानगरपालिकेच्या बिटको रुग्णालयात औषधांचा तुटवडा निर्माण झाल्यानं गरीब रुग्णांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागत आहे. हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असलेली औषधं देण्याऐवजी रुग्णांना संपूर्ण औषधांची यादी देऊन रुग्णालयाच्या आवारात असलेल्या मेडिकलमधून औषधं विकत घेण्यास भाग पाडलं जात असल्याचा गंभीर आरोप शिंदे गट शिवसेनेचे नितीन गोपाळ खर्जुल यांनी केला. खर्जुल यावेळेस म्हणाले की, डॉक्टरांनी लिहून दिलेल्या दहा औषधांपैकी सात औषधं रुग्णालयात उपलब्ध असतानाही हॉस्पिटलच्या आवारात असलेल्या सरकारमान्य मेडिकलकडून सर्व औषधं बाहेरून घेण्यास सांगितलं जात आहे. शिवाय डॉक्टर केस पेपरवर शिक्का मारून बाहेरून औषधं घ्या ही गरीब रुग्णांची उघड उघड लूट असून प्रशासन याकडे डोळेझाक करताना दिसत आहे. खर्जुल यांनी निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिल्पा काळे यांची भेट घेऊन हा प्रकार निदर्शनास आणून दिला. डॉक्टर काळे यांनी दोन तीन दिवसांमध्ये ही अनियमितता थांबवली जाईल असं आश्वासन दिलंय. महानगरपालिकेचे कोट्यावधी रुपयांचे बजेट असूनही बिटकोसारख्या महत्त्वाच्या रुग्णालयात औषधांचा पुरवठा होत नाही, ही नाशिककरांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. बिटकोतील डॉक्टर आणि मेडिकलवाल्यांमध्ये संगनमत असल्याची शंका येणं साहजिक आहे. त्याचबरोबर त्यांनी महापालिका आयुक्तांना आवाहन केलंय की बिटको रुग्णालयात तातडीनं औषधांचा पुरवठा करावा. बिटको हॉस्पिटलमध्ये सर्व औषधांचा साठा उपलब्ध करून द्यावा. हॉस्पिटलमध्ये स्वतः औषध वितरण केंद्र असूनही आवारामध्ये दुसरं मेडिकल ठेवण्याची गरज नाही. बाहेरील मेडिकल बंद करण्यात यावं, अन्यथा आम्हाला शिवसेना पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशारा खर्जुल यांनी दिला.
आज नाशिक रोड येथे आपल्या नाशिक रोड बिटको हॉस्पिटल येथे हे जे सरकार मान्य औषध हे टाकलेलं आहे इथं, हे कुठल्याही प्रकारे शहानिशा न करता, मेडिकलची शहानिशा न करता, औषधांची शहा न शहानिशा न करता सर्रासपणे डॉक्टरांनी जर दहा औषधं जर लिहून दिली असेल आणि त्याच्यातले जर सात औषधं जर बिटको हॉस्पिटलमधून त्या पेशंटनी घेतले असेल, पण हे मेडिकल जे टाकलेलं आहे यांनी कुठली शहानिशा न करता दहाची दहा औषधं परत पेशंटच्या माथी मारित आहे व गरीब जनतेला हे मेडिकल लुटत आहे. आणि मी आता स्वतः जाऊन काळे मॅडम वर व त्यांच्या मेडिकल स्टोअरची स्वतः जाऊन भेट घेतली व त्यांच्या मी हे निदर्शनास आणून दिलं की तुम्ही हा प्रकार का करत आहात. आणि ते म्हणे का या स्टोअरला आपल्या औषधं नाही, आपलं एवढं मोठं हॉस्पिटल असताना दोन हजार कोटीचं आपलं महानगरपालिकेचं बजेट असताना आपण जर यांना औषधं पुरू शकत नसेल तर आपली एवढी नाशिककरांना ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि त्याच्याही पलीकडं आणि कुठल्याही डॉक्टर, मला तर असा शंका येते का मधले डॉक्टर आणि ह्या मेडिकलवाल्याचं काही साटलोट आहे का काय, किंवा असं कुठलंच नसतं का जोही माणूस असतो तो डॉक्टर असो कोणी असो ते प्रिपरेशन औषधं लिहून देत असता यांनी डायरेक्ट औषधांचा सिक्काच बनवून घेतलेला आहे का एवढे औषधं तुम्हाला बाहेरून घेतले घ्यायचेच आहे. हे जर दोन येत्या दोन चार दिवसात जर थांबलं नाही तर आमच्या शिवसेनेच्या वतीने मोठं आंदोलन करण्यात येईल. व हे इथे जे मेडिकल जे म्हणताय सरकार मान्य टाकले, पण हे इकडं खूप नागरिकांची लूट करत आहे, हे आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व नाशिक महानगरपालिकेच्या याच्या माध्यमातून मी आयुक्त साहेबांना पण सांगतो की तुम्ही बिटको हॉस्पिटलमध्ये जास्तीत जास्त लवकरात लवकर तुम्ही आपल्या औषधांचा स्टॉक पाठवावा व गरीब जनतेची हेळसांड थांबवावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.